बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. कागल शहरात गेल्या तीन दिवसात घरफोड्यांच्या मालिकेनं धुमाकूळ घातला असून नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरातील दोन भागात तब्बल सहा घरफोड्या घडल्या असून चोरट्यांनी लाखो रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज लंपास केलाय. विशेष म्हणजे उरूस काळात एका रात्रीतच चार ठिकाणी घरफोड्या करून चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिलंय.
गेल्या काही दिवसांपासून कागल शहरात घरफोड्यांची मालिका सुरू आहे. बंद घरं चोरट्यांच्या निशाण्यावर असल्याचं स्पष्ट झालंय. बहुतेक ठिकाणी घर मालक नातेवाईकांकडे गेलेले असताना चोरट्यांनी कुलूप तोडून आत प्रवेश केला. कपाटातील सोन्याचे दागिने, चांदीच्या वस्तू आणि रोख रक्कम असा ऐवज चोरून नेलाय. शुक्रवारी कागल पेट्रोल स्टोअर्सच्या मागील बाजूला असलेल्या बालाजी हाईट्समध्ये भर दुपारी अवघ्या चाळीस मिनिटात दोन बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी तब्बल तेरा लाख बावन्न हजार रुपयांचे दागिने लंपास केलेत. ही घटना शहरात मोठी खळबळ उडवणारी ठरली आहे. यानंतर रविवारी रात्री कमल अनंत पार्क परिसरातील चार घरं फोडून चार लाख बासष्ट हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लांबवला. प्रत्येक ठिकाणी पाळत ठेवून चोरट्यांनी आपला उद्देश साध्य केलाय. काही ठिकाणांहून पोलिसांना सीसीटीव्ही फुटेज मिळालं असून संशयितांची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तीन दिवसात सहा घरफोड्या झाल्यानं नागरिकांमध्ये भीती आणि संताप आहे. दिवसाढवळ्या चोरीच्या घटना घडत असताना पोलीस कुठं आहेत असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. या घटनांबाबत कागल पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून तपासाची चक्र फिरवण्यात आली आहेत. दरम्यान सततच्या घरफोड्यांमुळे पोलिसांनी नागरिकांना रात्री सतर्क राहण्याचं, सुरक्षा यंत्रणा बसवण्याचं आणि शेजाऱ्यांशी संपर्क राखण्याचं आवाहन केलंय. कागल शहरातील वाढत्या घरफोड्यांमुळे पोलिसांपुढे गंभीर आव्हान उभं ठाकलं असून या चोरट्यांचा लवकर शोध लावण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.